नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. या महाशिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरिजा नटली, भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरिजा नटली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरिजा नटली, भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. आले नाचत अवधूत अंगी, आले भस्म ते लावून, आले नाचत अवधूत अंगी, आले भस्म ते लावून. अशी वराडी पाहुनी मंडळी भयभीत झाली, अशी वराडी पाहुनी मंडळी भयभीत झाली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरिजा नटली, भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरिजा नटली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. डौलात आले नंदी भोलेनाथाला बसवून, डौलात आले नंदी भोलेनाथाला बसवून.
सर्पनंदाला पाहून गिरजा मनात हसली. सर्पनंदाला पाहून गिरजा मनात हसली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरजा नटली. भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरजा नटली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. आले सर्व देवगण धरती आकाश. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. आले सर्व देवगण धरती आकाश. असा लग्नाचा सोहळा गिरजा धन्य ती माऊली. असा लग्नाचा सोहळा गिरजा धन्य ती माऊली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरजा नटली. भोलेनाथाच्या लग्नाला नवरी गिरजा नटली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. धन्यवाद.